आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
हे बघा, नितेशजींचे माझे अतिशय चांगले संबंध आहेत आणि सिनियरिटी लक्षात घेऊन त्यांनी असं विधान केलं असेल, परंतु एकंदरीतच महायुतीचे उमेदवार जे आहेत ते निवडून येण्याच्या संदर्भात सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे हे मी तिथे सांगितलेलंच आहे आणि त्याच्यामुळे नितेशजी सुद्धा मोठ्या फरकाने निवडून येतील मला खात्री आहे. आणि दुसरं असं आहे की जी अटॅचमेंट आदरणीय राणे साहेबांची बाळासाहेबांची राहिलेली होती त्या पार्श्वभूमीवर एकंदरीत शिवसेनेशी सुद्धा राणे साहेबांची आणि राणे कुटुंबियांची जवळीक पूर्वीपासून राहिलेली आहे. म्हणजे सुरुवातीला त्यांची करिअरच त्याच्यामध्ये गेलेलं आहे आणि हे संबंध असेच कायम राहावे आणि बाळासाहेबांच्या विचाराबरोबर सर्वांनी राहावं अशीच आमची भूमिका आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.